सकाळचं कोवळं ऊन Vitamin D साठी चांगलं का संध्याकाळचं? आपण सकाळी कोवळ्या उन्हात व्यायाम करतो किंवा संध्याकाळी चालायला बाहेर पडतो. अंगाला चटके बसतील, स्किन खराब होईल म्हणून दुपारी उन्हात जाणं टाळतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण सकाळचं आणि संध्याकाळचं ऊन Vitamin D साठी उपयुक्त नाही. Vitamin D साठी उपयुक्त आहे ते म्हणजे दुपारचं ऊन किंवा सूर्यप्रकाश. हा व्हिडिओ पहा, मग तुम्हाला कळेल मी नक्की काय म्हणतोय. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हे चॅनल सबस्क्राईब जरूर करा. त्वचेतील एका विशिष्ट प्रकारच्या कोलेस्ट्रॉलचा सूर्यप्रकाशाशी संबंध आला की Vitamin D शरीरात बनण्याची प्रोसेस सुरू होते. त्यामुळे Vitamin D ची योग्य मात्रा हवी असेल आणि कमतरता न होण्यासाठी सूर्यप्रकाश अत्यंत महत्वाचा आहे. हेल्थलाईनच्या माहितीनुसार दुपारच्या उन्हात काही वेळ घालवला तर कमी वेळात Vitamin D चा दिवसभराचा कोटा हा पूर्ण होण्यास मदत होते. त्यामुळे खास करून उन्हाळ्यात दुपारचं ऊन Vitamin D साठी अत्यंत चांगला सोर्स आहे. दुपारच्या उन्हात युव्ही म्हणजे अल्ट्राव्हायोलेट किरण खूप स्ट्रॉंग असतात. रिसर्च मधूनही स्पष्ट झालंय की शरीरात Vitamin D तयार होण्यासाठी दुपारची वेळ ही अत्यंत चांगली आहे. पबमेड सेंट्रलमध्ये छापण्यात आलेल्या संशोधनानुसार दक्षिण भारतातील तिरुपती शहरामध्ये याबाबत एक संशोधन झालं. संशोधकांच्या माहितीनुसार सकाळी अकरा ते दुपारी दोन ही वेळ Vitamin D मिळवण्यासाठी सर्वात चांगली आहे. तज्ज्ञांच्या माहितीनुसार भारतात दुपारी पंधरा ते वीस मिनिटं आपण सूर्यप्रकाशात गेलं तर Vitamin D मिळवण्यासाठी हा वेळ अत्यंत चांगला आहे. सूर्यप्रकाश हा Vitamin D चा खूप चांगला आणि नॅचरल सोर्स आहे. शरीरात Vitamin D ची कमतरता असेल तर अनेक आजार होतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे ऊन हे खूप महत्वाचं आहे आणि म्हणूनच दुपारच्या उन्हात बाहेर जाणं टाळू नका. तासन तास नाही, पण फक्त दहा ते पंधरा मिनिटं दुपारच्या उन्हामध्ये नक्की जा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, शरीराचा जितका भाग सूर्यप्रकाशाला एक्सपोज जास्त होईल तेवढं शरीरामध्ये Vitamin D तयार होण्याची प्रोसेस ही जास्त असेल. हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.